गेटॉल special या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ मित्रांना शेअर करा.
नमस्ते मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? गेटॉल special या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिक्षक भरती 2019 संदर्भाने पवित्र पोर्टलबाबत महत्त्वपूर्ण अपडेट व उपयुक्त माहिती जी उपलब्ध होते ती घेऊन या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यासमोर येत असतो. आजसुद्धा अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती व काही अपडेट्स आपल्याला प्राप्त झालेले आहेत आणि त्या घेऊनच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेलो आहे. पाहूया सविस्तर मित्रांनो की काय आहेत त्या अपडेट. दुसरी अभियोग्यता चाचणी ही शिक्षक भरतीनंतरच ही पहिली अपडेट आहे मित्रांनो. बऱ्याच उमेदवारांनी शिक्षण विभागाकडे अशी मागणी केली होती की पहिली अभियोग्यता चाचणी होऊन खूप दिवस झालेले आहेत आणि आता दुसरी अभियोग्यता चाचणी लवकरच घ्या. मात्र आजच्या न्यूजनुसार विशाल सोळंकी साहेबांनी हे स्पष्ट केलेलं आहे की दुसरी अभियोग्यता चाचणी ही आत्ताची जी 12,000 पदांची शिक्षक भरती प्रक्रिया होत आहे या शिक्षक भरती प्रक्रियेनंतरच ही चाचणी होणार आहे. याआधी TAIT उत्तीर्ण उमेदवारच आत्ताच्या भरती प्रक्रियेत समाविष्ट असल्याने नवीन अभियोग्यता चाचणी ही या भरतीनंतरच होणार आहे. शासनाने दर 6 महिन्यांनी TAIT परीक्षा घेण्याचे नियोजन केले होते, त्यामुळे पात्रताधारकांना परीक्षेतील आपले गुण सुधारता यावेत हा त्यामागचा उद्देश होता. मात्र 1.5 वर्ष होऊनही डिसेंबर 2017 नंतर दुसरी TAIT परीक्षा ही झालेली नाही. आपल्याला सर्वांना माहिती आहे की ही जी पहिली TAIT परीक्षा झाली या TAIT परीक्षेच्या गुणांवरच ही 12,000 पदांची शिक्षक भरती प्रक्रिया होत आहे. मात्र काही उमेदवारांनी ज्यांना कमी गुण आहेत किंवा ज्यांचा चान्स या भरतीमध्ये होणार नाही अशा प्रकारच्या उमेदवारांनी ही शासनाकडे मागणी केली होती की ही अभियोग्यता चाचणी आहे दुसरी ही लवकर घेण्यात यावी. मात्र याबाबत आता शिक्षण आयुक्तांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आत्ताची जी शिक्षक भरती प्रक्रिया चालू आहे ही भरती प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय नवीन अभियोग्यता चाचणी या ठिकाणी आता होणार नाही. विशाल सोळंकी यांच्या वक्तव्यानुसार सध्या तरी TAIT घेण्याचे सरकारचे कुठलेही नियोजन नाही. या भरती प्रक्रियेदरम्यान चाचणी घेतल्यास गोंधळ वाढू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे, कारण एका टेटच्या मार्कांनुसार ही भरती प्रक्रिया सुरू आहे आणि याच भरती प्रक्रियेदरम्यान जर दुसरी TAIT परीक्षा घेतली तर आणखीन गोंधळ वाढू शकतो असं त्यांचं वक्तव्य आहे. त्यानंतर पुढची अपडेट आहे मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात 5 ते 7 याचिका ज्या न्यायालयात पेंडिंग आहेत त्यावर वैयक्तिक चाचणी याचिकेतील निर्णयानुसार भरती प्रक्रियेत बदल करता येणे शक्य नाही, त्यामुळे सर्व याचिका एकत्रित घेऊन एकत्रित त्याचा निकाल द्यावा अशी मागणी न्यायालयाला करणार असल्याचे शिक्षण आयुक्त यांनी सांगितले. म्हणजेच मित्रांनो आपण पाहिलं की 5 ते 7 याचिका ज्या न्यायालयामध्ये पेंडिंग आहेत या शिक्षक भरती संदर्भात आणि त्याच्यामुळे शिक्षक भरतीला खो बसलेला आहे. मात्र या सर्व ज्या याचिका आहेत त्यांचा जर वैयक्तिक वेगवेगळा निर्णय लागला आणि तो निर्णय जर भरती प्रक्रियेमध्ये अंमलात आणायचा म्हटला तर या भरती प्रक्रियेच्या सॉफ्टवेअरमध्ये खूप मोठा बदल करावा लागेल असं शिक्षण आयुक्तांचं म्हणणं आहे. त्यामुळे शासनाने किंवा प्रशासनाने ही न्यायालयाला अशी विनंती केलेली आहे की आपण या सर्व याचिका एकत्रित घेऊन एकत्रित त्याचा निकाल द्या. एकत्रित निकाल दिल्यानंतर जो काही महत्त्वपूर्ण बदल आहे तो सॉफ्टवेअरमध्ये करून भरती प्रक्रियेतील पुढचा जो टप्पा आहे पसंतीक्रम देण्याचा तो लवकरच उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात येईल. मात्र जर वैयक्तिक प्रत्येक याचिकेचा वेगवेगळा निर्णय झाला आणि त्याची जर अंमलबजावणी करायची म्हटली तर सॉफ्टवेअरमध्ये खूप छोटे छोटे बदल करावे लागतील आणि ही प्रक्रिया जी आहे ती खूप वेळखाऊ होईल आणि त्याच्यामुळे भरती प्रक्रियेला आणखी उशीर होईल. त्यामुळे शिक्षण आयुक्तांनी आणि प्रशासनाने अशी मागणी केलेली आहे न्यायालयाकडे की या सर्व ज्या याचिका आहेत त्या एकत्रित घ्या आणि एकत्रितच त्याचा निकाल द्या, अशा प्रकारचं वक्तव्य आयुक्तांनी केलेलं आहे. त्यानंतर पुढची महत्त्वपूर्ण अपडेट आहे की महापालिकेच्या इंग्रजी शाळांतील शिक्षक भरती ही सध्या तरी पवित्र पोर्टलमार्फत होणार नाही. पुण्याच्या वर्तमानपत्रामध्ये ही न्यूज छापून आलेली आहे की पुणे महानगरपालिका तसेच इतर महानगरपालिकेच्या इंग्रजी माध्यम शाळातील पदे या भरतीमध्ये भरली जाणार नाहीत. तर या शाळांचा आकृतीबंध म्हणजेच रोस्टर पूर्ण नसल्याने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की जी संवर्गनुसार रोस्टर असतात ती रोस्टर पूर्ण झाल्याशिवाय रिक्त जागांचा तपशील उपलब्ध होत नाही आणि तो रिक्त जागांचा तपशील जर उपलब्ध झाला नाही तर भरती प्रक्रिया ही राबवता येत नाही. मग आता 12,000 पदांची जी शिक्षक भरती प्रक्रिया सुरू आहे या भरती प्रक्रियेमध्ये अनेक जिल्हा परिषदांचे रोस्टर पूर्ण नसल्याने त्यांचाही समावेश नाही आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहिलेच. मात्र आता अनेक महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत इंग्रजी माध्यमाच्या त्यांची जी रिक्त पदं आहे ती रिक्त पदंसुद्धा या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट नाही असं आपल्याला या अपडेटनुसार कळतंय. तर मग ही सर्व जी पदं आहेत ही भरतीच्या दुसऱ्या टप्प्यात भरण्यात येतील असं शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी सांगितलं आहे. म्हणजेच आता ही जी रिक्त पदं आहे ही रिक्त पदंसुद्धा दुसऱ्या टप्प्यामध्ये समाविष्ट होत आहेत. म्हणजे दुसरा टप्पा हा आणखी काही जास्त जागांचा असू शकेल असं या अपडेटनुसार आपण म्हणू शकतो. तर या सर्व अपडेट आजच्या तारखेला म्हणजे 25 एप्रिल 2019ला प्राप्त झालेले आहेत आणि ते आपल्यासाठी आणणे हे गरजेचे होते, म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून ही सर्व माहिती आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. त्याचबरोबर आपल्या गेटॉल special या चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त व महत्त्वपूर्ण माहितीसह. धन्यवाद.